मौजे पिपळा भत्या येथील युवक कुंडलिक शिरडकर यांचा आगळावेगळा अनोखा वाढदिवस. मौजे पिपळा भत्या येथील युवकांच्या मनावर अधिराज्य करणारे कुंडलिक शिरडकर यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक व पेन, शालेय साहित्य वाटप करून मौजे पिपळा भत्या येथील युवकांनी कुंडलिक शिरडकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करत दिल्या शुभेच्छा. या प्रसंगी व्यंकटराव मोरे, संदीप मोरे, बाळासाहेब मोरे, अनिल मोरे, शिवानंद मोरे, सुनील मोरे, विठ्ठल मोरे, राजेश मोरे, संतोष खलाळ, सूरज मोरे, सतीश हेंडगे, शार्दूल शेख, विक्रम मोरे, बजरंग भोसले, शेख शकील, बबलू मोरे, मुस्तफा शेख, श्रीनिवास अडकिने, विशंभर मोरे आदी मोरे, खंडू घनगाव सह आदी युवकांनी व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी कुंडलिक शिरडकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ निराधार विभागाचे अध्यक्ष यांनी व्यंकटराव मोरे यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. तर यावेळी कुंडलिक शिरडकर यांनी आपल्या वाढदिवसा युवकांनी आगळावेगळा केल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले.
आपल्या शाळेमध्ये तुम्हाला एक गिफ्ट म्हणजे भेट देण्यासाठी, कोणाची कशाबद्दल भेट आहे आपली, तर कुंडलिक शिरडकर हे आपले तडफदार एक युवक कार्यकर्ता आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करू इच्छितो, या भावनेतून म्हणजे मदत करू इच्छितो, तर त्या भावनेतून त्यांनी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी वही आणि पेनीचं वाटप करण्यात येणार आहे त्याच्या वाढदिवसामुळे त्यांच्या. तर आपण त्यांना
कुंडलिक यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद हायस्कूल येथे वह्या व पुस्तकाचे वाटप केले आहेत. कारण विद्यार्थ्यांना कोणता तरी मार्गदर्शन लागावं आणि त्या विद्यार्थ्यांनी वही आणि पेनीपासून काहीतरी बनाव या उद्देशाने कुंडलिक शिरडकर यांनी वह्या पुस्तके वाटप केलेली आहे. त्याच निमित्ताने वाढदिवसाच्या आणि गावाचा विकास करण्यासाठी एक त्यांनी एक ध्येय निर्माण केलेलं आहे. कारण कसं आहे, गरिबीमधून पुढं चाललेलं आहे, म्हणून गाव एक ते आता नांदेड सिटीमध्ये त्यांना राहते. कारण कसं आहे, त्याच्यासाठी गाव रोशन झालं पाहिजे आणि पुढे ग्रामपंचायत येणारी कारण कशी असली पाहिजे या उद्देशाने त्यानं मार्गदर्शन करण्यासाठी त्यानं वाढदिवस ठेवलेला आहे. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने समजे लोक एक संघटित व्हावं आणि एका कोपऱ्यानं वागावं आणि गावाचा विकास व्हावा या निमित्तानेच त्यांना वाढदिवस ठेवलेला आहे. त्यांना वाढदिवस करण्याची गरज नाही, त्यांचा पहिला वाढदिवस आहे. कारण या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी घेण्यात यावं आणि विकास हा गावगावचा त्यानं पाहिलेला आहे. कारण ते एक भूमी अभिलेखमधून याचा पैमासमधून प्रायव्हेटमधून ते गावगाव फिरतात. तर ते इंजिनियर आहेत, प्रायव्हेट इंजिनियर आहेत, त्या निमित्ताने गाव बघतात आणि ते गावगाव बघल्यानंतर बाजूचे गाव आणि आपलं गाव कसं असायला पाहिजे या उद्देशाने त्यांनी वाढदिवस ठेवलेला आहे.
या निमित्ताने आम्ही पूर्ण गावकरी मंडळी व नवयुवक मंडळ त्यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढे येणाऱ्या ग्रामपंचायतसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना पुढ्या फील्डसाठी त्यांना व त्यांच्या परिवाराला व गावकऱ्यांना संबोधित करतो.
पिंपळा भत्या येथे खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचे उत्साहात साजरा केला शाळेमध्ये, इतर ठिकाणी, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या वाढदिवसानिमित्त पुऱ्या गावकऱ्यांनी व शाळेतल्या मुलांनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. सध्या आता हे पहिलाच वाढदिवस आहे म्हणून शाळेमध्ये वही आणि पेन वाटपचा कार्यक्रम ठेवला होता आज. आणि भविष्यामध्ये असंच चाललं तर अनेक आपण याच्यापेक्षा मोठमोठाले कार्यक्रम ठेवूया. की पहिल्या वाढदिवस असल्या आपण छोटा कार्यक्रम ठेवला, पुढच्या वर्षी जर असंच काय चांगलं झालं तर आणि मोठा कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त ठेवूया.
धन्यवाद.